देवाने जीवन निर्मितीचा एक सिद्धांत सांगितलेला आहे एका ओवीमध्ये, अध्याय नंबर अकरा, ओवी नंबर एकशे सत्याऐंशी. देव म्हणतात, जननी उदर तेची आळ, पित्याचे रेत बीज सकळ, गर्भाधान पेरणी केवळ, संकल्प जळवृद्धीसी. अर्थ लक्षात घ्या, मातेचे उदर हेच आळे आणि पित्याचं वीर्य हेच बीज, गर्भाधान ही पेरणीची क्रिया आणि संकल्प हेच त्याच्या वाढीचं जल होय, असं या ओवीचा अर्थ देवाने दिलेला आहे. आपण समजून घेऊया की शेतामध्ये पेरणी जशी केली जाते त्याप्रमाणे मातेचे उदर हेच आळे म्हणजे आईचं गर्भाशय हेच एक प्रकारचं शेतीसारखं क्षेत्र आहे, जिथे जीवनाचं अंकुरण होतं. वडिलांचे वीर्य म्हणजेच त्या शेतात पेरले जाणारं बीज आहे, ज्यातूनच जीवनाची निर्मिती होते. गर्भधारणा ही पेरण्याची क्रिया आहे आणि संकल्प हेच त्याच्या वाढीसाठी जल होय. आईवडिलांनी केलेला संकल्प, प्रेम आणि इच्छाशक्ती हेच त्या गर्भाच्या वाढीसाठी पाण्यासारखं पोषण करणारे घटक आहेत. अशा प्रकारे सुंदर पद्धतीने उपमा देवाने या ठिकाणी जीवन निर्मिती आणि शेतातली पेरणी ह्या सं दोघांची तुलना या ठिकाणी भगवंताने केलेली आहे.